बातमी आहे mumbai हल्ल्याच्या आरोपीची. mumbai हल्ल्याचा आरोपी Tahawwur Ranaचं भारताकडे प्रत्यार्पण होणार असल्याची माहिती आहे. तसा निकालच अमेरिकेच्या कोर्टानं. या निकालामुळे राणाला मोठा झटका बसलाय. Mumbai वर 2008 साली लष्कर ए तैयबानं हल्ला केला होता आणि या हल्ल्याच्या कटात Tahawwur Ranaचा सहभाग होता. त्याचे सर्व पुरावे वारंवार भारतानं दिले. त्यामुळे भारत आणि अमेरिकेत राणाच्या प्रत्यार्पणाबाबत एक करार झालाय. त्याद्वारे त्याला भारताच्या स्वाधीन करता येऊ शकतं अशी माहिती आहे. Tahawwur Ranaचं भारताकडे प्रत्यार्पण. 2008 साली झालेल्या mumbai हल्ल्यात राणाचा सहभाग आहे. भारतानं राणाच्या सहभागाचे सर्व पुरावे दिलेत. अमेरिकेच्या न्यायालयानं भारताची बाजू योग्य ठरवली आहे. राणाचं प्रत्यार्पण भारताकडे केलं जाऊ शकतं, कोर्टाचा निकाल. प्रत्यार्पणासाठी भारत आणि अमेरिकेचा करार. लवकरच राणाचं भारताकडे प्रत्यार्पण होऊ शकतं.
Zee 24 Taas.